save as command कशी वापरायची हे आपण पाहू. सर्वप्रथम ऑफिस बटनाचा वापर करून मी बॉय नावाची फाईल ओपन केली. यामध्ये दिस is a boy हे एक वाक्य लिहिलेलं आहे आणि फाईलचे नाव पॉइंटर दिसत आहे, तेथे तुम्हाला दिसत आहे ते नाव बॉय हे आहे. यामध्ये जाऊन मी आणखी एक वाक्य टाईप करतो. His name is Saurabh असं आणखी एक वाक्य मी टाईप केलं आणि आता ही फाईल मी वेगळ्या नावाने save करणार आहे. ही save as command मी ऑफिस बटनाचा वापर करून ओपन केली. त्यातील सगळ्यात पहिला ऑप्शन आहे word डॉक्युमेंट, त्यावर मी क्लिक केले. आता ही फाईल माय डॉक्युमेंट या फोल्डरमध्ये save होईल आणि ती बॉय नावाने save होणार आहे, पण हे नाव मी बदलून त्याचं नाव मी सौरभ असं केलं आणि save या ऑप्शनवर क्लिक केलं. ही फाईल आता सौरभ या नावाने save झालेली आहे, हे तुम्हाला वरती दिसत आहे. आता ही फाईल बंद करूया आणि मूळ बॉय या फाईलमध्ये काय बदल झाले ते पण पाहूया. बॉय या फाईलमध्ये काही बदल झालेले नाहीत, त्याच्यामधलं जे वाक्य दिस is a boy हे होतं तसंच राहिलेलं आहे. ही फाईल बंद करूया, पुन्हा सौरभ फाईल ओपन करूया. सौरभ फाईलमध्ये दिस is a boy हे बॉय फाईलमधील वाक्य आलेलंच आहे आणि त्याच्यानंतर आपण जे दुसरं वाक्य टाईप केलं his name is Saurabh, ते वाक्य देखील या सौरभ फाईलमध्ये आलेलं आहे. असा प्रकारे save as या कमांडचा वापर होऊ शकतो.